श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. बघा, उद्या गुरुवारी अकरा जानेवारीला आहे मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार सुद्धा आहे, पाचवा गुरुवार सुद्धा आहे. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या, हे दोन्ही योग अतिशय सुंदरपणे मिळून आलेले आहेत. या दिवशी काय उपाय करायचे आहे, काय सेवा करायची आहे ते आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सगळ्यात आधी अमावस्या हा वाईट दिवस नाही तर अतिशय शुभ असतो. आपण लक्ष्मीपूजन दिवाळीला सुद्धा अमावस्येलाच करत असतो. तसेच मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन आपल्याला अमावस्यालाच करायचं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न असा पडला आहे की उद्यापन करावं का किंवा अमावस्या संपल्यानंतर करावं. तर बघा, अमावस्या हे आज रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी लागणार आहे आणि समाप्ती उद्या संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच उद्या गुरुवारी साडेपाच पर्यंत अमावस्या संपेल. मग हे अमावस्याच्या काळानंतर तुम्ही उद्यापन सुद्धा करू शकतात. अर्थात आपण संध्याकाळी पूजा करतो, उद्यापन करतो, तर हे आपण संध्याकाळी साडेपाच नंतर केलं तरी सुद्धा चालेल किंवा मग तुम्ही साडेपाचच्या आधी अगोदर सुद्धा केलं तरी सुद्धा चालतं. अमावस्याच्या काळात सुद्धा आपण उद्यापन करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार लक्ष्मी प्राप्तीचा हा अतिशय शुभ दिवस आहे. तर तुम्ही अमावस्याच्या काळात जरी उद्यापन केलं तरी सुद्धा चालतं. ज्यांना संध्याकाळी शक्य होत नाही त्यांनी मनात कुठलीही शंका न आणता अमावस्याच्या काळात उद्यापन केलं तरी सुद्धा चालेल. तर बघा, अमावस्या आज रात्री लागून उद्या दिवसभर आहे. तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला बरेच काही उपाय करायचे असतात. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी दरिद्री आहे ती बाहेर जावी, घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावं. आणि अर्थात उद्या मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं उद्यापन सुद्धा आलेलं आहे. तर या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, तर बघा, सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यांना माहिती आहे की गुरुवार आहे, अमावस्या आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला सकाळी उठल्या उठल्या आपल्याला उंबरठा स्वच्छ करून हळदीचे लेपन करायचे आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. तसेच गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, पण या दिवशी अमावस्या देखील आहे, तर तुम्ही फरशी पुसू शकतात. फरशीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे गोमूत्र टाकायचे आहे. पाणी घ्या, थोडंसं गोमूत्र टाका, खडे मीठ, लिंबू हे सर्व एकत्र करून याने आपल्याला घरातली फरशी हे पुसायची आहे. तसेच तुम्ही असंच पाणी सुद्धा करून आपल्या घरातले जे काही वाहन असतील, फोर व्हीलर, ते सुद्धा तुम्ही या पाण्याने स्वच्छ करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही उतारा सुद्धा करू शकतात, वाहनांचा उतारा करू शकतात, त्याचबरोबर घराचा, त्याचबरोबर मुलांचा, आपल्या घरामध्ये हट्टी मुलं असतील तर त्यांच्यावरनं सुद्धा तुम्ही उतारा करू शकतात.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरनं सुद्धा तुम्ही उद्या उतारा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अमावस्या असल्यामुळे उतारा सुद्धा करायचा आहे. नारळ घ्यायचा आहे, त्यावर ते त्रिशूल काढायचं आहे आणि आपल्याला वरनं खाली खालून वरती तसं डीच्या आकारामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सात वेळा म्हणत आपल्याला उतारा करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्या असल्यामुळे देव सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे आहे. पंचामृताने आपल्याला देव स्वच्छ करायचे आहे. देव स्वच्छ केल्यानंतर देवघर सुद्धा आपल्याला पूर्ण स्वच्छ करायचं आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार पूजा मांडणी करायची आहे. सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी सदैव वास करते. अमावस्याच्या दिवशी पण आपण आपल्या पित्रांसाठी, पित्रांना सद्गती मिळावी म्हणून आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो. म्हणजे हा किती सुंदर योग आला आहे की अमावस्याच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली तर अर्थात आपल्या पित्रांना सुद्धा सद्गती मिळेल आणि घरात माता लक्ष्मी सदैव वास करेल. आता सेवा काय करायची तर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी सुद्धा चालेल, पण पठण केलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. यानंतर कुंकुमार्चन तुम्ही करू शकतात. अमावस्या आहे, कुंकुमार्चन करायचं का? तर हो, तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकतात. गुरुवार आहे, त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे तर आपल्याला कुंकुमार्चन या दिवशी करायचं असतं. त्याचबरोबर ललिता सहस्रनामाचं पठण सुद्धा तुम्ही करू शकतात. तसेच गुरुवार असल्यामुळे आपल्याला केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. केळीच्या झाडाची पूजा का करतात तर असं म्हटलं जातं की केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे आणि अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही केळीच्या झाडाची पूजा केली तर अर्थात भगवान विष्णू तृप्त होतील आणि ज्यांच्या पित्रांना सद्गती मिळत नाही, ज्यांचे पितर तृप्त झालेले नाही, बऱ्याच काही अडचणी आपल्या संसारिक आयुष्यात येत असतात, त्यांना पण मुक्ती मिळेल, त्यांच्यातून आपल्याला सुटका मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच गुरुवार आहे, अमावस्या देखील आहे, तर पित्रांसाठी आपण रोज तर घास देत नाही, तर आपण अमावस्याच्या दिवशी थोडासा भात करत असतो. तर तसंच आपल्याला उद्या थोडासा भात करायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही. दही भाताचा नैवेद्य तुम्ही वरती ठेवा. कावड्यांनी खाल्ला तर अतिशय उत्तम, नाही खाल्ला कुठल्याही पक्षीने खाल्ला तरी सुद्धा चालेल. वरती ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही बाल्कनीत सुद्धा ठेवू शकतात. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना माहिती आहे की अमावस्येला पिंपळाच्या झाडाची सुद्धा आपण सेवा करत असतो. फक्त आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नसतो, पण पूजा मात्र करायची आहे. तर उद्या तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहे. काळे तीळ हे पितरांसाठी समर्पित असतात, तुम्हाला थोडेसे काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहे.
त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर तिथे तुम्हाला एक दिवा सुद्धा लावायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला एक दिवा सुद्धा लावायचा आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की जे काही माझे पितर आहेत त्यांना मुक्ती मिळू दे, त्यांच्या आत्म्याला शांती लाभू दे. त्याचबरोबर हे सर्व सेवा करायच्या सोबतच तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा करायचं आहे. आपण देवीचे व्रताचं उद्यापन करणार आहे. देवीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरात अखंड सुख समृद्धी शांतता भरभराट राहू दे, माझ्या घरातले सगळे लोक निरोगी आणि स्वस्थ राहू दे ही प्रार्थना करायची आहे. आणि माझ्या घरातली नकारात्मकता, जी काही दारिद्र्य आहे, जे काही दोष आहे ते तुमच्या सोबतच घेऊन जा अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारचं उद्यापन सुद्धा करायचं आहे आणि अमावस्याची काही सेवा उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहे. अतिशय शुभ दिवस आहे, कारण अमावस्या सुद्धा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार सुद्धा आहे. तर हे सर्व सेवा उपाय करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.